मित्रांनो, निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही एका गोष्टीचा विचार केलाय का? तो म्हणजे निवडणूक लढण्याकरता जे व्यक्ती उभा राहिलेत, मग ते सत्तेत असो सत्तेत नसो, ते प्रत्येक जण अतिशय झपाट्यामध्ये स्वतःचा प्रचार करत असतात. आणि त्यामध्ये अचानक टीव्ही मध्ये बातमी येते की आचारसंहिता लागू झाली आणि ही बातमी प्रत्येकाच्या कानावर पडतात, सर्व काही प्रचाराचे बॅनर थांबतात, सर्व काही जाहिराती झळकत असलेल्या थांबतात, सर्वच पक्ष आपला प्रचार थांबवतात आणि सत्तेत असलेल्या व्यक्तींना हाती घेतलेली कामही थांबतात, उद्घाटन थांबतात, सर्व काही अतिशय ठप्प होतं. एवढंच नाही तर सरकार सुद्धा गप्प बसतं. आचारसंहिता म्हणलं की सर्व शांत का बसतात? नेमकं आचारसंहिता आहे तरी काय? ही आचारसंहिता कोणी बनवलेली आहे? ही आचारसंहिताचे नियम कोणाला पाळावे लागतात? याच विषयाचा विचार करणार आहोत. आणि आचारसंहिता म्हणजे काय या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला याच व्हिडिओमधून भेटणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सुमित डिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचा jabardast mudaa या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आचारसंहिता म्हणजे काय हा jabardast mudaa आज तुमच्यासाठी घेऊन आलो. मित्रांनो, आचारसंहिता म्हणजे सर्व राजकीय पक्ष, उमेदवार आणि सरकारी अधिकाऱ्यांनी पाळावयाचे नियम, हे सर्व काही म्हणजे आचारसंहिता. मित्रांनो, आचारसंहिता म्हणजे निवडणुकीसाठी तयार केलेली एक नियमावली. मित्रांनो, ही आचारसंहिताची नियमावली निवडणूक आयोग तयार करतो, ज्यामुळे निवडणुका स्वच्छ, पारदर्शक आणि निष्पक्ष पार पडतात. मग ही आचारसंहिता नेमकी कधी लागू होते? मित्रांनो, ज्या वेळेस निवडणूक असेल आणि ही निवडणूक कधी होणार याची तारीख जाहीर झाल्याबरोबर त्या ठिकाणी आचारसंहिता लागू होते आणि ज्या वेळेस संपूर्ण ही निवडणूक पार पडते, या निवडणुकीचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत ही आचारसंहिता लागू राहते. मित्रांनो, ही आचारसंहिता लागू झाल्यानंतर मुख्य हे नियम आहे. पहिला नियम म्हणजे आचारसंहिता लागू झाल्याबरोबर जो सत्तेत असणारा पक्ष आहे त्यानं जी कामे सुरू ठेवलेली आहेत ती कामं सर्वप्रथम बंद करावी लागतील. त्या पक्षाचे काही उद्घाटन असतील, काही निधी वाटप असतील, तर हे सर्व काही कामं ठप्प करून त्याच ठिकाणी थांबवावी लागतात. आणि यातीलच दुसरा नियम म्हणजे आचारसंहिताच्या काळात सत्तेमध्ये असलेला पक्ष कुठलीही योजना काढू शकत नाही किंवा कुठल्याही योजनेचा निधी वाटप करू शकत नाही. मित्रांनो, तिसरा नियम म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये सत्तेमध्ये असलेला पक्ष सुद्धा कुठल्याही सरकारी सामुग्रीचा कुठलाही उपयोग करू शकत नाही. आणि चौथा नियम म्हणजे हा नियम असा आहे की या काळामध्ये कुठलाही पक्ष किंवा कुठलाही उमेदवार एखाद्याची जात विचारून, पक्ष विचारून, जाती धर्माचा द्वेष करून किंवा जाती धर्माचा उल्लेख करून मतदान मागू शकत नाही आणि असं केल्यास या काळामध्ये त्यावर योग्य ती कारवाई होते. आणि अजून काही नियम म्हणजे मतदान पडण्यासाठी काही व्यक्ती पैसे वाटत असतील, काही भेटवस्तू वाटत असतील तर हा सुद्धा खूप मोठा गुन्हा आहे. आणि अशा प्रकारचे कृत्य करताना निवडणूक आयोगाने पकडलं तर त्यावर सुद्धा खूप मोठे गुन्हे दाखल होतात. आणि ही सर्व काही कारवाई हे निवडणूक आयोग करत असतं. आणि मित्रांनो, जर निवडणूक आयोगाच्या या नियमावलीचा कुठल्याही पक्षानं किंवा कुठल्याही उमेदवारानं जर या नियमांचं उल्लंघन केलं तर त्याची उमेदवारी रद्द होते आणि त्यावर योग्य ती कारवाई होते. मित्रांनो, खरं पाहायचं झालं तर आचारसंहिता ही लोकशाहीतली सर्वात मोठी आणि सर्वात महत्त्वाची शिस्त आहे आणि या नियमाचं पालन केलं तरच निवडणुका अतिशय स्वच्छ, पारदर्शक, निष्पक्षी आणि योग्य तो उमेदवार निवडून येईल. आणि म्हणूनच मित्रांनो, निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक नागरिकानं, प्रत्येक नेत्यानं निवडणूक आयोगाच्या या नियमाचं पालन करणं आवश्यक आहे. मित्रांनो, खरं पाहायचं झालं तर आचारसंहिता म्हणजे लोकशाहीची मर्यादा आहे आणि ही मर्यादा पाळली तरच लोकशाही सुरक्षित राहील.